देशातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता पर्यटनाचे नवनवीन प्रकार येत आहेत. त्यातच कांदळवन सफारीचं महत्त्व आणि लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतेच आहे. वेंगुर्ले, निवती, तारामुंबरी, आचरे अशा ठिकाणी कांदळवन सफारी पर्यटन मूळ धरू लागलंय. त्यात आता भर पडली आहे ते खवणे खाडीत सुरू झालेल्या कांदळवन सफारीची. वेंगुर्ले तालुक्यातला हा खवणे समुद्र किनारा अतिशय सुंदर आहे. अनेक पर्यटक इथं भेट देत असतात. कांदळवन सफारीसाठी खवणे बीचवरूनच यासाठी होड्यांची व्यवस्था आहे. 4 होड्या या ठिकाणी कांदळवन सफारी घडवून आणण्यासाठी सुसज्ज आहेत. 1 ते 1,500 रुपये होडी भाड्यामध्ये ही सफारी आपल्याला करता येते. साधारण 30 ते 40 मिनिटांमध्ये 5-10 किलोमीटरचा फेरफटका आपण मारतो. या सफारीमुळे मन अगदी प्रसन्न होऊन जातं. कांदळवन. कांदळवन ही एक वैशिष्ट्यपूर्ण परिसंस्था आहे. कोकणातल्या नद्या लहान, त्या समुद्राला मिळताना तयार होणाऱ्या खाड्या वैशिष्ट्यपूर्ण असतात. मॅनग्रोव्ह फॉरेस्ट म्हणजेच कांदळवन ही त्यांच्या काठाशी असतात. कांदळवनांमुळे असंख्य समुद्रजीवांचं संगोपन होतं. सुनामीसारख्या आपत्तींना रोखण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते. स्थलांतरित पक्ष्यांचा तो सुरक्षित अधिवास असतो. कांदळवन म्हणजे खारफुटी. हा एक समुद्राजवळ वाढणारा अनेक जातींच्या वनस्पतींचा एक समूह आहे. तो चिखलात, घट्ट माती नसलेल्या जागी आणि भरतीचं पाणी घुसणाऱ्या भागात वाढतो. विशेष म्हणजे लाटांबरोबर होणारी जमिनीची धूप ही कांदळवनं थांबवतात. खाऱ्या जमिनीतही जिची फूट म्हणजेच वाढ होते ती खारफुटी. या वनस्पतीमुळे बनलेल्या वनश्रीला कांदळवन म्हणतात. खारफुटीच्या दाट झाडीमुळे समुद्र आणि जमीन तसंच खाडी, किनारा आणि त्यावरचा प्रदेश यात एक हिरवी भिंत तयार होते. त्यामुळे किनाऱ्याजवळच्या जमिनीची पाण्यापासून होणारी धूप थांबते. भूसंरक्षणाच्या दृष्टीनं या वनस्पती अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यांच्यामुळे इतर वनस्पती आणि जीवसृष्टीचं रक्षण होतं. जलचर प्राण्यांना संरक्षण मिळतं. खारफुटीची वनं असलेल्या सर्व ठिकाणी सागरी लाटांपासून संरक्षण मिळतं. सागर किनाऱ्यांचं रक्षण करण्यासाठी खारफुटीची जंगलं खऱ्या अर्थानं तटरक्षकाची भूमिका चोख बजावतात. कांदळवन भागात तिवर, कांदल, चिपी, भेलांडा, हुरा, मिरची अशा प्रकारच्या कांदळवनाच्या विविध प्रजाती आढळतात. तसंच परिसंस्थेत समृद्ध असलेल्या या गावात समुद्री गरुड, वेडा राघू, धीवर, खंड्या, वटवाघूळ, माळढोक अशा पक्ष्यांसोबत मुंगूस, पाणमांजर या प्रजातीसुद्धा आढळतात.
कांदळवनामुळे आपल्याला सर्वाधिक ऑक्सिजन मिळतो आणि सर्वाधिक कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो. त्यामुळे अतिशय पोषक आणि आल्हाददायक वातावरण निर्माण होतं. कांदळवनाच्या प्रजातींची मुळं पाण्यातील विद्राव्य विषारी घटक शोषून घेतात, त्यामुळे पाणी स्वच्छ होतं. या झाडांच्या मुळांमुळे जमिनीची धूप होत नाही आणि वादळात, पुरात किनारपट्टी भागाचं संरक्षण होतं. समुद्री जीव कांदळवन जंगलात प्रजननासाठी येतात, त्यामुळे मत्स्यसाठा देखील वाढतो. औषधं, टॅनिन, फर्निचर करता लाकूड, कागद, टूथपेस्ट यांची निर्मिती या कांदळवनाच्या प्रजातींमधून होते. एकंदरीतच कांदळवनाचं पर्यावरणीय महत्त्व विचारात घेता त्यांचं पुरेसं संरक्षण व्हावं यासाठी उच्च न्यायालयातून सुद्धा वेळोवेळी आदेश मिळालेले आहेत. शासकीय कांदळवनांचं संरक्षण होणं, त्यावर अवलंबून असलेल्या लोकांची उपजीविका यांचा मेळ घालणं, तसंच खाजगी मालकीच्या कांदळवनापासून उपजीविकेची साधनं उपलब्ध करून देणं, कांदळवनाचा दर्जा उंचावणं यासाठी शासनानं कांदळवन संरक्षण आणि उपजीविका निर्माण योजना राबवण्याचा निर्णय घेतला. राज्याच्या सागरी आणि खाडी क्षेत्रालगत असलेल्या गावांमध्ये जर कांदळवन क्षेत्रावर अवलंबून असलेली व्यक्ती असतील तर अशा ठिकाणी कांदळवन सहव्यवस्थापन समिती गठीत करून हा प्रकल्प राबवण्यात येतो. अशा या समित्यांचे सचिव म्हणून संबंधित कांदळवन क्षेत्रांचे वनपाल किंवा वनसंरक्षक कार्यरत असतात. कांदळवन संरक्षण आणि उपजीविका निर्माण योजनेअंतर्गत खेकडा पालन, पिंजऱ्यातली मत्स्यशेती, कालवं पालन, शिंपले पालन, मधुमक्षिका पालन, शोभिवंत मत्स्यशेती, कांदळवन सफारी, SRI म्हणजे श्री भात शेती असे प्रकल्प राबवण्यात येतात. महाराष्ट्र शासनानं 20 सप्टेंबर 2017 पासून महाराष्ट्रातल्या किनारी जिल्ह्यांमध्ये कांदळवन संवर्धन आणि उपजीविका निर्माण ही योजना सुरू केली. कांदळवन प्रतिष्ठानतर्फे ही योजना गावांमध्ये तयार केलेल्या कांदळवन सहव्यवस्थापन समितीच्या मार्फत राबवली जाते. या योजनेमध्ये गटामार्फत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांना 90% अनुदान मिळतं, तर वैयक्तिक प्रकल्पाला 1 एकरपेक्षा जास्त खाजगी कांदळवन जमीन असणाऱ्या मालकांना 75% अनुदान मिळतं. या योजनेला 2025 पर्यंत मुदतवाढ देखील मिळाली आहे. 2017 ते 2021 या वर्षांमध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील 122 गावं या योजनेच्या अंमलबजावणीसाठी निवडली गेली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कांदळवन सहव्यवस्थापन समितीची संख्या म्हणजेच गावांची संख्या 44 आहे, तर लाभार्थ्यांची संख्या 1056 आहे. संपूर्ण कोकण विभागात ही संख्या सर्वाधिक आहे.
सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा आहे, पण पर्यटन फक्त तारकर्ली, देवबाग या भागातच केंद्रित झालंय. पण त्याचबरोबरीनं किनारपट्टी भागात आता कांदळवन सफारीसाठी स्थानिकांचा सहभाग वाढतोय. वेंगुर्ले, देवगड यासारख्या भागात महिला बचत गटांच्या माध्यमातून कांदळवन सफारी हा उपजीविकेचा एक चांगला मार्ग उपलब्ध झालाय. म्हणूनच कोकणच्या आर्थिक विकासाला कांदळवन सफारी संजीवनी देण्याचं काम करतंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.